गेल्या काही दिवसांपासून मराठवाड्यातील दोन घटना चांगल्या चर्चेत आहेत. Beed जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या नंतर त्याचे राजकीय पडसाद उमटताना दिसत आहेत, तर दुसरीकडे Parbhanii जिल्ह्यातील हिंसाचार प्रकरणही महाराष्ट्रात गाजत आहे. संविधानाच्या प्रतिकृतीच्या विटंबनेनंतर परभणीत मोठं आंदोलन छेडलं गेलं. सुरुवातीला शांततेत सुरू असलेल्या आंदोलनाला नंतर हिंसक वळण लागलं. ठिकठिकाणी दगडफेक आणि जाळपोळीच्या घटना घडल्या. त्यामुळे पोलिसांनी कारवाई करत आंदोलकांना ताब्यात घेतलं. यावरून वातावरण तापलेलं असतानाच पोलिसाच्या ताब्यात असलेल्या एका तरुणाचा रविवारी कारागृहात मृत्यू झाला. या घटनेनंतर परभणीतल्या आंबेडकरी जनतेत संतापाची लाट उसळली. तरुणाच्या मृत्यूच्या निषेधार्थ सोमवारी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. पण या घटनेवरून सध्या राजकीय वातावरण तापल्याचं पाहायला मिळत आहे. प्रकाश आंबेडकर व अनंतराज आंबेडकरांनी याबाबत चौकशी करण्याची मागणी केली आहे. विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनातही सोमवारी हा मुद्दा उपस्थित करण्यात आला. त्यामुळे एकंदरीतच परभणीतील प्रकरण सध्या राज्यात गाजतंय. हे प्रकरण नक्की आहे काय? आंदोलक तरुणाचा मृत्यू नेमका कशामुळे झाला? या प्रकरणावरून काय प्रतिक्रिया येत आहेत पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी Uday bhise Patil, तुम्ही बघताय Uday News. सगळ्यात आधी परभणीतील घटना नेमकी काय आहे थोडक्यात बघूयात. Parbhanii शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा आहे. या पुतळ्यासमोर एका काचेच्या पेटीत भारतीय संविधानाची एक मोठी प्रतिकृती ठेवण्यात आली आहे. मंगळवारी 10 डिसेंबरला संध्याकाळी 5-5:30च्या सुमारास संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्याची घटना घडली. सोपान पवार नावाच्या व्यक्तीने या प्रतिकृतीच्या पेटीची काच फोडून मोडतोड करण्याचा प्रयत्न केला. हा प्रकार लक्षात येताच तिथे उपस्थित असलेले स्थानिक लोक चांगले संतापले. त्यांनी सोपानला पकडून त्याला चांगला चोप दिला. त्यामुळे पोलिसांनी मध्यस्थी करून सोपानला ताब्यात घेतलं. दरम्यान सोपान मनोरुग्ण असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली. संविधानाच्या या विटंबनेची घटना संपूर्ण Parbhanii जिल्ह्यात वाऱ्यासारखी पसरली. Parbhanii शहरात आंबेडकरी अनुयायांनी या घटनेच्या विरोधात आपला संताप व्यक्त केला. आंबेडकरी अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर जमले. मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयाची तोडफोड केली गेली. त्यावेळी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला आणि 50 आंदोलकांना ताब्यात घेतलं. तसंच परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी जमावबंदीचे आदेश जारी केले. कोणतीही अफवा पसरू नये म्हणून इंटरनेट आणि अन्य सेवा बंद करण्यात आल्या होत्या. हा सर्व घटनाक्रम परभणीमध्ये झाला आणि या घटनाक्रमानंतर 50 आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं. त्या 50 आंदोलकांपैकी Somnath Suryawanshi हे न्यायालयीन कोठडीमध्ये असतानाच त्यांची तब्येत खालावल्याचं त्यांनी सांगितल्यानंतर त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आला आणि रुग्णालयामध्ये दाखल केल्यानंतर त्यांचा मृत्यू झाला असंही पोलिसांकडून सांगण्यात आलं. पण मृत्यूच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टनंतर बाळासाहेब आंबेडकर आंबेडकरी अनुयायांशी काय बोललेले आहेत आणि तो रिपोर्ट कसा आहे बाळासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेलं आहे.
की सूर्यवंशींचं पोस्टमॉर्टम झालंय. आतापर्यंत पोलीस असं सांगत होते की त्याला हार्ट अटॅक आला, पण त्याला हार्ट अटॅक आलेला नाही. डॉक्टरांनी त्याची सगळी बॉडी असताना तपासली आणि पोलिसांच्या म्हणजे त्याला जी काही मारहाण झाली त्या मारहाणीतून शॉक झाला आणि त्या शॉकमध्ये वारले अशी असणारी परिस्थिती आहे. जो कोणी असेल त्याला ही शिक्षा आपण करून घेणारच, पण त्याच्यातला एक संदेश येतो ते आपण लक्षात घ्या. एक संदेश येतो तो लक्षात घ्या. जे काही पेरल्या गेलंय ते आता उगवायला लागले हे आपण लक्षात घ्या. जे पेरलंय ते आता उगवायला लागले. इथं पेरल्या काय गेलं? धर्म पेरल्या गेला आणि द्वेष पेरल्या गेला. मी अजून भेटलो नाही, पण ज्या कुठल्या पीडिताला भेटलो त्याला एकच विचारलं, तू पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करायला तयार आहे का? कालपर्यंत मला निरोप होता की नाही, आज तो स्वतःहून म्हणायला लागलाय नाही, मी पोलीस स्टेशनमध्ये येऊन कंप्लेंट द्यायला तयार आहे आणि कुठल्या पोलिसांनी मला मारलंय त्याचं नावही मी सांगायला तयार. आज त्याच्यात हिंमत आहे, त्याच्या हिमतीची मी असायला दाद देतो. मी इथल्या बारच्या वकिलांशी बसलो, त्या वकिलांनी सांगितलं की आम्ही असताना यांनी जर कंप्लेंट केली तर आम्ही त्याची कंप्लेंट कोर्टासमोर मांडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हाही तिथला असणारा एक विश्वास आहे असं त्या ठिकाणी मानतो.
Somnath Suryawanshi यांचं अंत्यविधीचं हे दृश्य आहे. अंत्यविधीच्या दृश्य आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतो आहोत आणि हजारोच्या संख्येनं भीम अनुयायी बाबासाहेबांना मानणारा वर्ग सोमनाथ सूर्यवंशी यांच्या अंत्यविधीसाठी त्या ठिकाणी उपस्थित झालेला होता आणि अंत्यविधीसाठी बाळासाहेबजी आंबेडकर हेही सोमनाथ सूर्यवंशी यांच्या अंत्यविधीसाठी उपस्थित होते. हे सर्व दृश्य आपण Parbhanii येथून पाहतो आहोत आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. अन्यायाला वाचा फोडण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत, कारण हा चॅनलच गरजवंतांचा आवाज आणि अन्यायाचा वाचा फोडण्यासाठी निर्मिती केलेली आहे. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपण फेसबुकवरून पाहत असाल तर नक्की फेसबुक पेजला सुद्धा आपण फॉलो करा आणि इंस्टावरून आपण हा व्हिडिओ पाहताय तर नक्की इंस्टा पेजला आपण फॉलो करायचा आहे. गरजवंतांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत आणि मी उदय न्यूजच्या माध्यमातून Uday bhise Patil आपल्यापर्यंत सर्व हे फुटेज पोहोचवत आहे आणि असंच आपण भेटत राहूया. आपला मित्र Uday bhise Patil. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. धन्यवाद बांधवांनो.